नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप छान सुंदर माहिती आपल्याला मिळणार आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, आज आम्ही आमच्या बागेला पानगळ केलेली आहे. तर पानगळ मित्रांनो, झाडांची पानगळ करण्यासाठी इथरेल का मारावे आणि त्याच्यापासून काय फायदा आहे किंवा नैसर्गिक पानगळ करावी या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. पानगळ मारल्यामुळे काय फायदे होतात, पानगळ करण्याचे औषध मारल्याच्या नंतर काय फायदे होतात आणि नैसर्गिक पानगळ झाल्याच्यावरती काय फायदे होतात या संदर्भातली माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर नक्की व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती असे भरपूर माहितीचे व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओसुद्धा आपण पाहू शकता. तर पहा मित्रांनो, आज आम्ही झाडांची पानगळ केलेली आहे, म्हणजे आज औषध मारलेलं आहे इथरेल. तर मित्रांनो बघा, इथरेल मारण्याचं कारण काय आणि इथरेल मारल्याच्या नंतर काय फायदा होतो आणि ना इथरेल मारलं आणि तशी पानगळ केली तर काय फायदा होतो या संदर्भातली माहिती पाहू. तर पहा मित्रांनो, आमच्या झाडांचे जवळपास नैसर्गिकरित्या पन्नास टक्के पानगळ झालेली आहे. तर ती पन्नास टक्के पानगळ कशामुळे झाली तर मित्रांनो, आमच्याकडं तसं पाहिलं तर पाऊस एवढा नाहीच आहे, कारण जो मे महिन्यामध्ये पाऊस झाला त्याच्यानंतर आमच्याकडं चांगला असा जोराचा पाऊस झालाच नाही. कधीतरी उगाच थोडा थोडा झिमझिम पाऊस झाला आणि झिमझिम पाऊस झाल्यामुळे तो पण कधीतरी व्हायचा, त्याच्यामुळं आमच्या झाडांना बऱ्यापैकी ताव बसलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचे झाडांची जी पानगळ आहे ती जवळपास नैसर्गिकरित्या पन्नास टक्के झालेली आहे, पन्नास टक्के झालेली आहे मित्रांनो. आणि जी आता थोडीफार राहिलेली आहे पन्नास टक्के, तर त्यासाठी मित्रांनो आम्ही इथरेल मारलेला आहे. तर मित्रांनो, आता हे इथरेल मारण्याचा फायदा काय, म्हणजे न इथरेल मारतासुद्धा आपण पानगळ करू शकतो का? तर काय होतं, आपण जर नैसर्गिकरित्या पानगळ करायचं जर म्हटलं तर मित्रांनो सगळी पानगळ होत नाही, काहीतरी झाडावरती पाला शिल्लक राहतो आणि ज्यावेळेस पानगळ केल्याच्या नंतर जी झाडाला नवीन जोमाने पालवी फुटते किंवा कळी वगैरे निघते, तर ही नैसर्गिक पानगळ केल्यामुळे कमी प्रमाणात निघते, कारण तिची सगळी पानगळ होत नाही. त्याच्यामुळं मित्रांनो इथरेल मारावे लागते आणि इथरेल मारल्याच्या नंतर मित्रांनो सगळ्या झाडाला जो पाला आहे तो पाला हळूहळू पिवळा होऊन पिकल्यासारख्या पानासारखा होतो आणि मग तो त्याचा जो रस आहे तो पूर्ण आपल्या त्या झाडाच्या फांद्यांमध्ये, मुळामध्ये, खोडामध्ये हे होतो आणि ऑटोमॅटिक ती पानगळ मग होते इथरेल मारल्यावरती. आणि मित्रांनो, इथरेल मारल्यामुळं काय होतं, आपलं जो पुढं कळी निघणार आहे, जी आपली नवीन फांदी तयार होणार आहे, त्याला काय होतं मित्रांनो, इथरेल मारल्याच्या नंतर ती जोमाने निघते आणि कळ्यांची संख्या जास्त निघते आणि एकदम निघते. त्याच्यामुळे मित्रांनो इथरेल मारल्याचा हा फायदा होतो. त्याच्यामुळे पानगळ करण्याच्या वेळेस इथरेल मारणं हे खूप गरजेचं असतं, कारण त्याच्यामुळे आपल्या बागेची सरसकट एकाच वेळेस सगळी पानगळ होते केवळ इथरेलमुळे. आणि मग त्याच्यामुळे जे नवीन बहार निघतो त्याला मित्रांनो चांगला फायदा होतो, स्ट्रॉंग निघतो. त्याच्यासाठी मित्रांनो इथरेल मारून पानगळ करणं खूप महत्त्वाचं आहे. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, नैसर्गिकरित्या ती पानगळ व्यवस्थित होत नाही, कारण पूर्ण टोटल होत नाही आणि पाहिजे तसा मित्रांनो झाडाला पावसाळा असल्यामुळं ताण भेटत नाही आणि ताण न भेटल्यामुळे ती नैसर्गिकरित्या पानगळ होत नाही. त्याच्यामुळे इथरेल मारणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं टोटल पहा मित्रांनो, आम्ही सर्व टोटल बागाला इथरेल मारून घेतलेला आहे आणि जवळपास आमच्या इकडं सर्वच शेतकऱ्यांनी मित्रांनो ह्या सीझनमध्ये म्हणजे हस्तबहारामध्ये आमच्याकडे सर्व शेतकरी हस्तबहारामध्येच पानगळ करतात. जवळपास टोटल सर्व शेतकऱ्यांची या सीझनमध्येच आमच्याकडे पानगळ असते. आणि मित्रांनो आता हा जो पानगळ केलेला माल आहे हा नेमका मित्रांनो उन्हाळ्यामध्ये येतो आणि त्याच्यामुळे फळांची जी क्वालिटी असते ती मित्रांनो चांगली राहते, एक नंबरची राहते. म्हणून आमच्या इकडे सर्व हस्तबहार धरतात आणि त्याच्यामुळे आमच्याकडं सर्व एकाच वेळेस पानगळ करतात. तर मित्रांनो पानगळ केल्याच्यानंतर साधारणपणे सर्व झाडांची पानगळ एकाच वेळेस होते आणि सर्व झाडांची पानगळ एकाच वेळा झाल्यामुळे त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. म्हणून मित्रांनो आपण आपल्या झाडाची जर पानगळ करत असेल तर मित्रांनो इथरेल मारूनच करा, कारण नैसर्गिकरित्या पूर्ण होत नाही. आणि तसं पाहिलं तर आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे मित्रांनो झाडाला ताव बसत नाही आणि ताव न बसल्यामुळे पानगळ करणं खूप गरजेचं असतं. आणि पानगळ केल्यामुळे काय होतं, झाडाला वरती ताव येतो, त्याचे पानं फुले सगळे जळून जातात आणि त्याचा नवीन जन्म झाल्यासारखं होत असतं. त्याच्यामुळं पानगळ करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट, जी कळी फुलं आहेत ही एक एक समान सारखे निघतात आणि मित्रांनो त्याच्यामुळंच ही पानगळ करतात. तर मित्रांनो बघा, आता याच्यामध्ये आम्ही जवळपास आमची ही दोन हजार झाडे आहेत मित्रांनो आणि टोटल ह्या दोन हजार झाडांची आता आम्ही पानगळ केलेली आहे. आणि दर सीजनमध्ये आमचा याच वेळेस बाग धरतो, आम्ही पानगळ करतो आणि आमच्या इकडचे सर्व शेतकरी याच वेळेस करतात. तर मित्रांनो, आपण जर व्हिडिओ पाहत असेल तर आपल्या भागामध्ये कसं नियोजन आहे, आपण कोणत्या सीझनमध्ये बाग धरतात या संदर्भातली माहितीसुद्धा आपण कमेंटमध्ये सांगावी. आमच्याकडून काही चुकत असेल किंवा आमची काही नियोजन चुकत असेल तर नक्की आपण कमेंटमधून मार्गदर्शन करू शकता. तर हे मित्रांनो, जवळपास आमची ही पंधरा ते वीस वर्षापासून आमची ही डाळिंबाची बाग आहे, म्हणजे वीस ते पंधरा वर्षाचा आमचा अनुभव आहे. आणि आमच्या इकडं होतो सेटिंगला या काळामध्ये पानगळ केल्याच्या नंतर पाऊस वगैरे जास्त जर लागला तर मित्रांनो सेटिंगला खूप प्रॉब्लेम येतो, सेटिंग लवकर होत नाही. त्याच्यामध्ये मग फवारे वगैरे चांगले स्ट्रॉंग घ्यावं लागतात, कळी निघण्यासाठी औषधं वगैरे मारावं लागतात. त्याच्यामुळे ह्या काळामध्ये जो फवाऱ्याचा खर्च आहे तो मित्रांनो खूप जास्त असतो, कारण इतर सीझनपेक्षा हा सीझन म्हणजे पावसाळ्याचा असल्यामुळे झाडाला जास्त ताव न बसत ताव बसत नाही आणि जास्त ताव बसत नसल्यामुळे मित्रांनो कळी निघण्यासाठी थोडा प्रॉब्लेम येतो. पण तरी पण आमच्या इकडं मित्रांनो हाच सीझनमध्ये डाळिंबाची पानगळ करतात आणि सर्व डाळिंब ह्याच सीझनमध्ये आमच्या इकडं धरतात. तर सेटिंगच्या काळामध्ये सेटिंग व्हायला थोडा त्रास होतो, पण होते सेटिंग. साधारणपणे एक दीड दोन कॅरेट माल सहज मित्रांनो झाडाला सेट होतो आणि एक दीड दोन कॅरेट कॅरेटचा माल जरी झाडाला सेट झाला तर मित्रांनो उन्हाळ्यामध्ये त्याचे मार्केट चांगलं असतं, कारण उन्हाळ्यामध्ये मित्रांनो परदेशामधून डाळिंबाला खूप मागणी असते. त्याच्यामुळे आमच्या इकडं सर्व मंडळी हस्तबहार धरतात आणि आम्हीसुद्धा तो हस्तबहार धरलेला आहे. तर जवळपास मित्रांनो आमची दोन हजार झाडे आहेत आणि आता ही सर्व आम्ही पानगळ आता केलेली आहे. उन्हाळ्यामध्ये काही वेळेस पाण्याचा तोटा येतो, पण तसं आम्ही व्यवस्थापन केलेलं आहे, शेततळं वगैरे आहे. आणि उन्हाळ्यामध्ये जास्त ऊन पडल्याच्या नंतर मित्रांनो त्याच्यावरती मलचेवरती जो पेपर असतो, नेट वगैरे, त्याचासुद्धा आम्ही वापर करतो. तर अशा पद्धतीने आमच्या इकडं डाळिंबाचं नियोजन असतं मित्रांनो. आणि आमच्या इकडचं वातावरण हे आमच्या ह्यावेळेस अनुकूल असतं, त्याच्यामुळे आमच्या ह्या सीझनमध्ये बाग धरतात. कारण काय होतं, काही ठिकाणी बाग धरण्यासाठी पानगळ करण्यासाठी त्या सीझनमध्ये त्याला वातावरण अनुकूल असलं पाहिजे. तर अनुकूल जर वातावरण जर चांगलं असेल तर तर मित्रांनो सेटिंग व्हायला प्रॉब्लेम येत नाही. तर आमच्या इकडं ह्या सीझनमध्ये वातावरण तसं बऱ्यापैकी अनुकूल असतं, त्याच्यामुळे आमच्या इकडं ही पानगळ करत आहे. तर मित्रांनो आता आमचं खते जे ढोस वगैरे आहेत, विश्रांती काळामध्ये जे काम होतं ती कामं आमची पूर्ण होऊन आता आम्ही हा निर्णय म्हणजे आज इथपर्यंत पोचलेला आहे आणि आज आमची ही पानगळ झालेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याकडं कधी पानगळ करतात, कोणत्या सीझनमध्ये आपला बहार धरतात, ते सुद्धा आपण नक्की कमेंट करून सांगायचं. असेच माझे माहितीचे नवनवीन खूप व्हिडिओ आहेत. नक्की आपण माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून आपल्या मित्रमंडळींना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा माहिती मिळेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो आमचं नियोजन आहे. आपल्या इकडचं नियोजन कसं आहे आपण नक्की कमेंट करून सांगायचं आहे. तर पहा मित्रांनो, आमचे हे जवळपास दोन हजारच्या आसपास झाडे आहेत आणि अशा पद्धतीने आमचं नियोजन आहे मित्रांनो. तर बघू शकता आमच्या काही झाडांचे म्हणजे पन्नास टक्के पानगळ झालेली आहे, काहींची काहींची कमी झालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही हा इथरेल मारल्याचा मारण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आता इथरेलमुळे सरसकट सगळ्याची पानगळ होणार आहे. त्याच्यामुळे आम्ही आता सध्या या सीझनमध्ये आमचा बहार धरत असतो आणि ह्या याला म्हणतात हस्तबहार मित्रांनो. तर ही हस्तबहाराची वाफ आहे. तर ह्या महिन्याभरात आपण कधी पण इथरेल मारून आपल्या बागेचं पानगळ करून बाग धरू शकता. तर अशा पद्धतीची माहिती मा मित्रांनो मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण कुठून माझा हा व्हिडिओ पाहत आहे नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि आपण असेच माझे व्हिडिओ प्रत्येक वेळेस पाहतात, छान कमेंट करतात, त्याबद्दल खरंच मनापासून मी सर्वांचा आभारी आहे. आणि आपलंसुद्धा नियोजन नक्की कमेंटद्वारे करवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.